नमस्कार, नमस्कार, नमस्कार. Pandharpur real इस्टेटमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तुम्हाला आता बेस्ट असा पॉईंट दाखवतो, जो Pandharpur शहरापासून 5 ते 7 किलोमीटर अंतरावरती कवठाळी नावाचं जे गाव आहे, त्या गावाच्या डांबरी टच, एक अंदाजे डांबरीपासून 70 फूट आतमध्ये 2 एकराचा प्लॉट आहे. हा तो डांबरी रस्ता जो कवठाळीला जातो, Pandharpurवरून कवठाळीला जातो. इकडं हा कवठाळीला जाणारा रस्ता आणि इकडे पाठीमागे Pandharpurवरून येणारा रस्ता, हा डांबरी रस्ता आहे. या डांबरी रस्त्यापासून अगदी 70 ते 75 फूट इतका आतमध्ये 2 नंबरचा प्लॉट आहे. तर डेफिनेटली हा प्लॉट 2 एकराचा आहे. आणि तर आपण आतमध्ये आता जाऊया आणि तो 2 एकराचा प्लॉटमध्ये खासियत जर सांगायची झालं तर या प्लॉटला आतल्या रस्त्याला 190 फुटाचा फ्रंट येतो मित्रांनो. 2 एकराला 190 फुटाचा फ्रंट येतोय. त्याचबरोबर ह्या 2 एकरासाठी भीमा नदीवरून सेपरेट पाईपलाईन आहे, पाण्याची सोय मुबलक आहे. 190 फुटाचा फ्रंट असलेला 2 एकराचा प्लॉट, त्याचबरोबर नदीवरनं पाईपलाईन आहे, 3 इंचाची पाईपलाईन आहे, सेपरेट पाईपलाईन आहे, स्वतःनी स्वतः केलेली पाईपलाईन आहे. त्यामुळं हा प्लॉट खूप छान पद्धतीनं आहे. आजूबाजूला वस्ती आहे, राहण्यासाठी सुद्धा, फार्म हाऊससाठी सुद्धा खूप छान पद्धतीचा हा प्लॉट 2 एकराचा आहे. आपण प्लॉटवर चाललोय आता आणि हा प्लॉटवर जाण्यासाठी हा रस्ता आहे 20 फुटाचा. तर मालकाची जी ऑफर आहे ती 27 लाख रुपये एकर, असं टोटल 2 एकर हा प्लॉट द्यायचा आहे. 27 लाख रुपये एकरी निगोशिएबल ठेवलेलं आहे. तर स्क्रीनवरती माझा नंबर येईल, त्या नंबरवरती तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करा. अधिक माहितीसाठी तुम्हाला मी फोनवरती माहिती देईल, कॉन्टॅक्ट करा. मालकाची ऑफर 27 लाख रुपये एकरी, 2 एकराचे हा टोटल प्लॉट एकत्र द्यायचा आहे. ह्या प्लॉटला रस्त्याच्या बाजूने, आतला जो रस्ता आहे हा रस्त्याच्या बाजूने 190 फुटाचा फ्रंट आहे. तुम्ही बघताय अगोदर ह्याच्यामध्ये मका आणि ऊस होती, आता काढून टाकली आणि ही ती पाईपलाईन आणि हा तो रस्ता. तो स्क्रीनवरती माझा नंबर येईल, तो डेफिनेटली मला नक्की कॉन्टॅक्ट करा. आपण डिटेल माहिती फोनवरती बोलूया. सो धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.